आरोग्याचा मूलमंत्र या सदरामध्ये आज आपण भेटणार आहोत रुद्रा कौन्सलिंग सेंटरचे डॉक्टर संदीप काकड यांना. अनेक वर्षापासून डॉक्टर संदीप काकड यांचं काउन्सिलिंग सेंटर आहे. त्याचबरोबर विविध संघटना, सामाजिक संस्था, फाउंडेशन यांच्या माध्यमातून देखील ते सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. विशेष म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग सेंटरमध्ये प्रचंड काम आहे. या माध्यमातून त्यांनी अनेक कुटुंब उभे केले. त्याचबरोबर त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचे संसार सुखाने सुरू देखील आहेत. काउन्सिलिंग सेंटरमध्ये नेमकं काय मार्गदर्शन करतात, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून कोणकोणती कामं केली जातात, या सर्व गोष्टी आज जाणून घेतल्या आहे Star 24 Fast Newsने या मुलाखतीच्या माध्यमातून. चला तर मग भेटूया रुद्रा काउन्सिलिंग सेंटरचे डॉक्टर संदीप काकड यांना.
सर्वांना नमस्कार. मी चेतना सेवक, श्री राधिका फाउंडेशनची संस्थापिका. आपण बघत आहोत की राधिका फाउंडेशनचे जे कार्यकारी अध्यक्ष आहेत श्री संदीप काकड, मखमलाबाद, तर त्यांची मुलाखत आपण बघत आहोत. तर त्या मुलाखतीमध्ये त्यांनी काउन्सिलिंगचं खूप छान छान सांगितलेले आहे. तर आपण टोकाचे निर्णय घेण्यासाठी जे पाऊल उचलतो तर ते नक्कीच उचलू नका. जर तुम्हाला जीवन संपवायचा असाच विचार आहे तर जीवन संपवण्याच्या अगोदर तुम्ही इथे भेटा आणि उरलेलं जीवन आपण समाजकार्यामध्ये लावा. कारण की असंही तुम्हाला जीवन संपवायचंच होतं, मग ते समाजकार्यामध्ये लावा, त्यात तुमचं मन रमेल आणि परत तुम्ही संसारामध्ये जाणार. आणि एकदा नक्कीच अवश्य तुम्ही ह्या काउन्सिलिंग सेंटरला भेट द्या. आणि तुम्ही रडत आला असणार पण मग हसत हसत नक्कीच बाहेर जाणार याची ग्वाही तर मी नक्कीच तुम्हाला देत आहे. संदीप सरांनी त्यांचा पत्ता तुम्हाला दिलेला आहे. नमस्कार.
शून्य विनायक काकड, मखमलाबाद.
हां. हो.
तिथे माझा मुलगा हे काम करतोय, मला खूप आनंद वाटतो.
हो.
त्याने आता चालू केलं ऑफिस.
हो. खूप लोकांच्या अडचणी असतात.
हो, खूप लोकांच्या अडचणी राहता, हे राहता, ते पाहून चांगलं वाटतं.
बरं, बरं.
काम करतोय तो.
ठीक.
संदीप काकड. श्री संदीप काकड यांनी आताच रुद्रा कौन्सिलिंग सेंटर सुरू केलं आहे. त्या माध्यमातून ते बरेच लोकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि ते एका एका पद्धतीने समाजकार्यही करतात आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप अभिमान आहे.
त्यांना पुरस्कार मिळाले 2 दिवसात.
आणि त्यांना बरेच पुरस्कारही मिळाले, त्याच्याबद्दलही मी खूप आनंद व्यक्त करते.
हं.
नक्कीच सर. सध्याच्या युगामध्ये सगळ्यात जास्त जर आपण बघितलंय वाद किंवा ताणतणाव कुठं चालू आहे, कौटुंबिकमध्ये बघितलं तर पती पत्नी जास्त प्रकारात चालू आहे, कारण अंडरस्टँडिंग कमी असते.
हो. हो. हं.
प्रत्येक जणाला वाटतं आपल्याला महत्त्व दिलं पाहिजे, आणि महत्त्व तर द्यायलाच पाहिजे, पण काय होतं की कामाचा व्याप असतो, कधी कोण अनेक गोष्टी त्यामध्ये असतात, त्यामुळे एकमेकांकडे लक्ष दिलं जातं किंवा दिलं जात नाही.
हो. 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 हो.
तर असा एक अनुभव आहे माझा.
हं.
तर पती पत्नीमध्ये जे दुरावा निर्माण होतो, तर त्या दुरावा निर्माणामुळे त्यांच्यामध्ये संभाषण कमी होऊन जातं.
हो. हं.
संभाषण कमी झाल्यामुळे आणि आधीच घरामध्ये पण थोडं असं एकमेकांवर चिडचिडपणा होतो, वाद होतो, मुलांवर चिडचिड असो, सासू सासऱ्यांमध्ये असो किंवा नवरा बायकोचा एकमेकांवर असो, पण हे व्यक्त होत नाही कुठं.
हो. हो. हं. बरोबर.
सगळ्यात नाजूक नातं म्हणजे पती पत्नीचं असतं, हे जास्त कुठं व्यक्त होत नाही.
हो. हो.
आपण दुसऱ्या विषय कोणाकडे पण घेऊ शकतो.
हो.
यांचे वाद कुठं असतात, एक तर बेडरूम किंवा एकांत, याच्यामुळे या वादाची वाच्यता पण कुठं होत नाही.
हो. बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे या विषयाकडे खूप गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे. हो.
आणि बरेच हे आता आधुनिक तंत्रज्ञान वाढल्यामुळे व्हॉट्सअप, फेसबुक यांच्यामुळे काय होतं, प्रत्येकजण व्यस्त झालेला आहे.
हो. व्यस्त झाले. हं. बरोबर.
मग कोण प्रत्येकजण कुठं ना कुठं मन रमवतं, त्याच्यामध्येच काय होतं की तो दुरावा निर्माण होतो, त्यांच्यातलं संभाषण कमी होतं आणि कुठंतरी गोडी निर्माण होते बाहेर.
हो. कमी. बरोबर. हं, हं.
असं एक कुटुंब होतं, तर त्या कुटुंबामध्ये एक जे मिस्टर होते म्हणजे व्यक्ती,
हं, हं.
त्यांचं आता हे बाहेर संबंध असणे, अनैतिक संबंध झाले, मैत्री झाली, हे तर प्रकार भरपूर म्हणजे सर्व चालूच आहे गोष्टी, आणि त्या अत्यंत दुःखदायक आहे.
हो. हं. हो. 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 हं.
पण आता त्या विषयावर आपण खूप मोठा विषय आहे गहन, आपण नंतर चर्चा करू त्याच्यावरती.
बरं. हो. हो.
तर तो जो व्यक्ती होता त्याचे अनेक महिलांशी संपर्क येते आणि ती महिला घुसमटत होती या गोष्टींमध्ये,
हो. हो. हं, हं. बरोबर.
म्हणजे ते त्या व्यक्तीची पत्नी.
हं.
तर तिचं असं झालं, नवरा तर आपल्याशी बोलत नाही, आपण कोणाकडे नातेवाईकडे व्यक्त होऊ शकत नाही, कारण कोणाकडे बोललं तर आपल्या समाजामध्ये काय असतं, एकाकडे बोललं तर ती बऱ्याच ठिकाणी ती गोष्ट पसरल्या जाते.
हं. हं, हं. पसरले जाते. हं.
म्हणून ती पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेली होती ती महिला.
हं, हं.
आणि या गोष्टी करणारे व्यक्ती स्वतः ॲक्सेप्ट करत नाही आणि वरून यांचा तोरा जास्त असतो.
हं. बरं. हो, साहजिक. हं, हो.
आता कदाचित माझे शब्द थोडे डायरेक्ट असतात.
हां. हो.
तर ती महिला कुठं व्यक्त होत नव्हती, पण तिचा माझा थोडा परिचय होता, थोडं आमचे नातेवाईक संबंध पण होते आणि माझ्यामध्ये ऑलरेडी हे गुण होतेच काउन्सिलिंगचे पहिल्यापासून.
हां. हो. हो. हं. हो, हो.
मी लहानपणापासून बऱ्याच जणांचं काउन्सिलिंग, म्हणजे काउन्सिलिंग हे प्रोफेशन न करता एक त्यांचं मन मोकळं करण्याचं हे पहिल्यापासून असल्यामुळे तिने तो विषय माझ्याकडे घेतला.
मोकळं. हं. हो. हो.
आणि तिची स्टेज अशी होती की मी आता काय करू, एक तर निघून जाऊ की आत्महत्या करू, मला झोप येत नाही, काही नाही, सारखा तोच विचार, नवरा असा करतो, माझ्याशी घरात वाद घालतो, करायचं काय.
हं. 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 हं.
मग मी तिच्याशी 2-3 मीटिंग घेतली पर्सनली तिच्या घरी.
हं. हो.
तिच्या मुली पण होत्या, मुलींना पण त्रास होत होता या गोष्टींचा.
हं.
तिच्या बऱ्याचशा गोष्टी पहिल्या जाणून घेतल्या आणि त्या तिच्या प्रत्येक प्रश्नावर समाधानकारक असं तिला उत्तरं दिले.
हं. हं.
आणि उत्तरं दिले म्हणजे ते असे प्रोफेशनली नाही दिले, एक कुठेतरी ऋणानुबंध हा असणं खूप गरजेचं असतं, तेव्हा त्या गोष्टी एकमेकांना अटॅच होतात.
हं. हो. हं.
मग त्यानुसार तिच्या बऱ्याचशा गोष्टी तिच्या प्रश्नांची उत्तरं भेटले, तिच्या मनातल्या प्रॉब्लेम सॉल्व्ह केले ना.
हं.
आज ती ठीक आहे, तो व्यक्ती मानायला तयार नाही का तो काय करतो, पण निदान तिची जी घुसमट होती ती थांबून गेली.
हं. बरोबर.
आणि तिचे जे विचार होते की मी एकतर आत्महत्या करते किंवा कुठेतरी निघून जाते, माहेरी निघून जाते, आणि मुली पण मोठ्या आहेत लग्नाजोग्या,
हो. हं. बरोबर.
मग यासाठी तिचा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तिला भेटला आणि ती एक जो नैराश्याकडे गेली होती तर ती कुठंतरी एक पॉझिटिव्ह मी केलं आणि ते एक समाधान पण लाभलं.
हं. हं. हो. हो.
आणि असे बरेच अनुभव आहेत, पण आता आपल्या वेळेअभावी मी एकच सांगतो.
हं. हो. नक्कीच. खरं तर या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की सध्या पती पत्नी आणि कुटुंबातले जे हे जे नातं आहे हे सध्या विस्कळीत झालेलं आहे. त्याला सोशल मीडिया कारणीभूत असेल, माझं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याचं प्रमाण जास्त असेल तर ते कुठे थांबायला हवं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण काउन्सिलरकडे जायला लाजतो का, घाबरतो का, हेच मला कळत नाहीये. त्यांनी जे सांगितलं की एकदा येऊन तुम्ही फक्त व्हिजिट करा, भेटा, आणि नक्कीच ते समुपदेशनाच्या माध्यमातून त्याच्यातून मार्ग देखील निघतो आणि आपला परिवार आणि आपलं नातं उत्तम राहू शकतं, हे मात्र नक्कीच. आता मी येणार परत आपल्या काही संघटना असतील, फाउंडेशनवर आपण काम करतात, साधारण कोणकोणत्या संघटना आहे आणि फाउंडेशन जे आहे राधिका फाउंडेशन उल्लेख केला तर कशा पद्धतीने काम करतात प्रेक्षकांसाठी?
हो हो, नक्कीच सर. मी जेव्हा समाजकार्य माझं चालू, मी पहिले एकटा करत होतो, कुणाला माहीत नाही काही, आपल्या मनात आलं जायची, सेवा करायची, निघून यायचं.
हो. हं. हो. हं.
पण असं करता करता श्री राधिका बहुउद्देशीय फाउंडेशन संस्था आमची, तर त्यामध्ये संस्थापिक अध्यक्ष माननीय डॉक्टर चेतनाताई सेवक यांची आणि माझी भेट असे एक आमचा सामाजिक मित्रांचा एक गेट टुगेदर होतं, तिथे झाली.
हो. हं. हो. हं.
आणि प्रत्येकजण परिचय देत असतो, तर त्या परिचय देता देता ताईंनी पण परिचय दिला त्यांचा.
हं. हं, हं, हं.
तर मी जेव्हा ताईंचा, तेव्हा आमचं एकमेकांशी बोलणं नाही काही नाही, ताईंचा जेव्हा मी परिचय ऐकला आणि ते असतं ना की पॉझिटिव्ह पॉझिटिव्हकडे अट्रॅक्ट होतो आणि निगेटिव्ह निगेटिव्हकडे, तर अचानक म्हणजे माझ्या मनामध्ये ताईंबद्दल एक वेगळीच भावना निर्माण झाली, अरे आपण पण ताईंना जॉईन व्हायला पाहिजे किंवा त्यांच्याशी.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं. बरोबर आहे. येस. हं. हो. हो.
पण त्यांचा परिचय एवढा मोठा होता की कुठंतरी माझ्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली की एवढ्या मोठ्या व्यक्तींशी मी डायरेक्ट बोलू कसं काय, कारण माझं कार्य हे वैयक्तिक होतं आणि त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे, तर मग बोलायचं कसं काय?
हो. हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
मग असे 2-3 महिने निघून गेले.
हं.
मग ताईंच्याच एक सहकारी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून पुन्हा ताईंशी ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर मी फाउंडेशनला जॉईन झालो आणि त्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर अनेक उपक्रम राबवतो, आजतागायत राबवतोय आणि शेवटपर्यंत राबवणार याची ग्वाही देतो.
हो. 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 वाह! वाह!
तर श्री राधिका फाउंडेशन संस्थेमध्ये मी कार्यकारी सदस्य आहे कमिटीवरती.
हो.
त्यासोबतच मी कंझ्युमर फोरम प्रोटेक्शन म्हणजे ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती यामध्ये नाशिक शहर संपर्क प्रमुख म्हणून पदावर आहे.
हं. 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 हं.
तर गेल्या 2 वर्षापासून मी समितीमध्ये आहे.
हो.
तर त्या समितीच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो, सर्वांना आव्हान करू इच्छितो की जे ग्राहक असतात, म्हणजे तुम्ही 1 रुपयाच्या वस्तूपासून तर लाख कोटी रुपयापर्यंत खरेदी करणारा ग्राहक असतो आणि ग्राहकाची कुठे ना कुठे फसवणूक होतच असते.
हां. हं. हं. बरोबर. हो.
तर अशी तुमची जर कुठं फसवणूक होत असेल तर 100% तुम्ही मी दिलेल्या मोबाईल नंबरवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
हो. हो.
मी नाशिक शहर संपर्क प्रमुख म्हणून आहे आणि आमचे जे पदाधिकारी आहेत ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे संपूर्ण देश पातळीवर आहेत, राज्य पातळीवर पण आहेत.
हं. हं. हो.
तर तुम्ही तुमच्या विभागात, तुमच्या भागामध्ये तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. 100% तुम्हाला सहकार्य केलं जाईल, कुठेही फसवणूक होणार नाही.
हो.
आणि याच्यानंतर मी पोलीस मित्र परिवार समन्वयक समिती या संघटनेमध्ये पण मी कार्यरत आहे.
हं.
तर तिथे मी नाशिक जिल्हा संघटक या पदावर मी कार्यरत आहे.
हं.
तर त्या माध्यमातून पण आम्ही अनेक प्रकारच्या ज्या केसेस असतात, भांडणं असतात, जे वाद मिटत नाहीत.
हं. हं. हां.
बरेच वाद काय होतात की तू तू मैं मैं, तुझं माझं किंवा कुठंतरी मी का कमीपणा घेऊ, याच्यामुळं हे वाद म्हणजे ठिणगी छोटी असते पण मी का माघार घेऊ, याच्यामुळे वाद वाढत असतात.
हं. हो. बरोबर. हो. हं.
तर आम्ही आमच्या पोलीस मित्र परिवार समितीच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या फसवणुकी असतील, वाद असतील किंवा पोलीस स्टेशनला काही कंप्लेंटी अटकलेल्या असतील तर त्यांच्यामध्ये एक समन्वय घडवून आणतो आणि समुपदेशाने ते वाद मिटवले जातात.
हं. हं. हं.
म्हणजे पुढं होणारा पश्चाताप हा कमी होतो व्यक्तींचा.
हं. हो. हो.
याच्यानंतर मी परत छावा जनक्रांती संघटना या संघटनेमध्ये पण कार्यरत आहे.
हं.
तिथं मी नाशिक शहर अध्यक्ष म्हणून आहे.
हं.
तर त्यामार्फत अनेक प्रकार म्हणजे सगळ्याच प्रकारचे ज्या लोकांवरती अन्याय होतो किंवा कुठं त्यांची लूटपाट होते, सरकारी असेल म्हणजे सामान्य माणसापासून तर सरकारी व्यक्तीपर्यंत कुणालाही काही अडचण असेल तर छावा जनक्रांती संघटनेच्या मार्फत आम्ही त्या योग्य व्यक्तीकडे जाऊन त्याची विचारपूस करून आणि त्या सगळ्या त्याचा न्यायनिवाडा करून त्या व्यक्तीला म्हणजे पीडित व्यक्तीला न्याय दिला जातो.
हो. हो. हं. हां. हं. हो.
येस. खरं तर एकच व्यक्ती अशा वेगवेगळ्या ठिकाणी विविध ठिकाणी कार्यरत राहणं खरं तर ही सामाजिक सेवाच म्हणता येईल, समाजसेवा म्हणता येईल. कारण येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं, माणसाचं शंकेचं किंवा त्याच्या अडचणीचं निराकरण करणं, त्याच्यासाठी ह्या सगळ्या पदाचा किंवा या सगळ्या गोष्टींचा वापर ते करत आहेत. आता आपल्याला एक यशस्वी असं जर बघायला गेलं तर व्यक्तिमत्व दिसत असतं प्रत्येक व्यक्ती, मग जसं एखाद्या फाउंडेशनची व्यक्ती असेल किंवा या सेंटरचे ते संस्थापक अध्यक्ष असतील, परंतु याच्या पाठीमागे नक्कीच आपल्या परिवाराचं देखील योगदान असतं. कारण आपण बाहेर असतो, हे सगळ्या गोष्टी करत असतो. काय सांगाल, कसं आहे त्यांचं सगळं योगदान?
नक्कीच सर, असं बोललं होतं की प्रत्येक यशस्वी माणसाच्या मध्ये स्त्रीचा हात असतो, तर ही गोष्ट कोणी नाकारू शकत नाही.
हो. हो.
तर माझा जर कौटुंबिक विचार केला तर माझी आई सिंधुबाई विनायक काकड यांनी संपूर्णपणे म्हणजे माझ्या बालपणापासून, आता मी बालपणच म्हणेन, आधीचं त्यांना माहिती, त्यांचं प्रसंग त्यांनी काय अनुभवलं ते, तर तेव्हापासून तर आजतागायत मला संपूर्ण साथ देत आहे.
हां. येस. हं. हो, हो. हो, हो. हं.
त्यानंतर माझी पत्नी असेल रेखा संदीप काकड, ते आपण लग्न झाल्यापासून तर आजपर्यंत संपूर्ण मला साथ देत आहे.
हं.
आणि त्याचबरोबर मी माझं आध्यात्मिक क्षेत्र पण आहे, तर त्या माध्यमातून मी प्रबोधन करत असतो लोकांना, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे कसं जायचं, कारण सध्या समाजामध्ये खूप नकारात्मकता वाढलेली, तर त्यासाठी मला बराच वेळ बाहेर फिरावं लागतं, संघटनेच्या कामासाठी फिरावं लागतं, वैयक्तिक कामं पण असतात.
हं. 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 बरोबर. हो. हं. हो. हो.
तर या सगळं करत असताना माझी आई, पत्नी असेल, माझे मुलगा साहिल असेल, मुलगी स्वरा, या सर्वांची खूप मला साथ लाभते आणि माझ्या अनुपस्थितीमध्ये ते सगळ्या गोष्टी हँडल करून घेत असतात.
हो. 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 वाह! वाह!
त्याच्यामुळे मला घरची काळजी ही ते कधी भासूनच देत नाही.
हं. वाह! नक्कीच. खरं तर हे सगळं करत असताना जसं तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये राधिका फाउंडेशन असेल, नवे नवे काही अजून संघटना असेल, तुमचं काउन्सिलिंग सेंटर असेल, हे सगळं काम करत असताना समाजाचं आपल्याकडे लक्ष असतं आणि ते लक्ष वेधत ते आपली दखल घेत काही पुरस्काराने आपल्याला सन्मानित करत असतात, आपल्या कार्याची दखल ते घेत असतात. तुम्हाला बऱ्याच पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल. आणि विशेष म्हणजे त्यांना 2 दिवसापूर्वीच जीवन गौरव हा पुरस्कार देखील मिळालेला आहे. काय सांगाल?
हो सर, काय असतं, आपण जेव्हा प्रामाणिक काम करत असतो समाजामध्ये त्यावेळेस आपण काही विचार करत नाही, पण आपलं कार्य चालू असताना बऱ्याच घटकांची किंवा अशा अनेक व्यक्तिमत्वांची नजर आपल्यावर असते किंवा संस्थांची असते, त्यांना आपलं कार्य दिसून येतं.
हो. हं. हं.
तर या माध्यमातून माझ्या बाबतीत पण असं झालं की अनेक लोकांना माझं कार्य दिसलं, तर त्यांनी जिल्हास्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, राज्यस्तरीय असतील, ज्या ज्या फाउंडेशनमध्ये किंवा ज्या वृद्धाश्रमात आम्ही गेलो असेल, अनेक प्रकारच्या
हो. हं. हं. हं.
पाड्यांवरती पण आम्ही गेलेलो आहे. हरसूरसारख्या खेडोपाड्यांमध्ये आम्ही जास्त लक्ष देत असतो.
हं. हं.
तर त्यांच्यामार्फत एक कुठंतरी कृतज्ञ म्हणून त्यांच्याकडून सन्मानित करण्यात येतं आणि असे भरपूर पारितोषिकं भेटलेले आहेत, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र पण भेटलेले आहेत.
हं. वाह! हं.
आणि नुकतंच 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र जीवन गौरव हे पारितोषिक पण भेटले मला.
हं.
तर ही एक आपल्या कामाची पावती म्हणून आपण याच्याकडे घ्यायचं असतं. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हे सगळं भेटतंय म्हणून आपण कुठेही त्या गोष्टीमध्ये आपला जो टार्गेट आहे, आपलं जे ध्येय आहे हे विसरून चालायचं नाही.
हं. हो. हं.
आपल्याला जे भेटलंय ती आपली पावती असते कामाची, ती बाजूला ठेवायची, आपली वाटचाल सुरू ठेवायची.
हो. हो. हं.
याच उद्देश ठेवून मी माझं सामाजिक कार्य चालू ठेवतो.
वाह! वाह! खरं तर आता पुरस्काराचा विषय निघाला म्हणून सांगावंसं वाटतं की आपण राधिका फाउंडेशनमध्ये काम करतात, बरोबर काम करतात आपण. आणि ह्या राधिका फाउंडेशनच्या ज्या संस्थापिका अध्यक्ष आहेत चेतनाताई सेवक यांना देखील जीवनगौरव मिळाला आहे. म्हटल्यानंतर ही फार आनंदाची गोष्ट आहे की दोघांना तुम्हाला एकत्रितपणे सन्मानित करण्यात आलं. काय सांगाल?
आमचं राधिका फाउंडेशन
हो.
असे खूप फाउंडेशन आहेत, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीने काम करतच असतं आणि असे पाहिजेच समाजामध्ये.
हं.
आता आम्ही जिथं आमचं जे क्षेत्र आहे तिथं आम्ही पोहोचतो, असं प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक विभागात कोणीतरी कार्यरत असावं आणि लोकांमध्ये ही भावना निर्माणच झाली पाहिजे.
हो. हं, हं, हं. हो.
तर आमचं राधिका फाउंडेशनचं ध्येय एकच आहे, आम्ही ब्रीदवाक्य आमचं एक आहे, कार्य हीच आमची ओळख आणि जिथं कमी तिथं आम्ही, या उद्देशाने आम्ही काम करत असतो आणि आम्ही कार्याने आमची ओळख करून देत असतो.
हो, बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
आम्ही कुठेतरी आमचं फोटो यावा, कुठे वर्तमानपत्रात यावं किंवा कोणाला तरी कोणीतरी आमची दखल घ्यावी हा विचार आमचा नसतो.
हं. हं.
आम्हाला कॉल आला, ताई असं असं आहे, सर असं असं आहे, आम्हाला पाहिजे, त्याच्यावर आम्ही मिटिंग घेतो, आपल्याला काय करता येईल आणि जेवढं आम्हाला शक्य असेल आमच्या परीने आम्ही तिथं ती सेवा पोचवत असतो.
हं. हं. हां. हं. हो.
तर असं पूर्ण खेडोपाड्यामध्ये, महाराष्ट्रामधल्या अनेक ठिकाणी तिथून कॉल आला, आम्ही त्यांच्यापर्यंत मदत पोचवतो.
हो. हो.
त्याच्यामुळं अनेक ठिकाणी आमची हे जे कार्य आहे याची दखल घेतली जाते आणि आम्हाला जेव्हा पुरस्कार भेटतो तर आम्हाला तिकडनं समजतं की तुम्हाला असं असं भेटणार आहे, तुम्ही अशा अशा दिवशी या.
हं. हं. हो. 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 हो.
त्यावेळेस त्या गोष्टी आम्हाला समजतात.
हो.
त्याचा पण आम्हाला खूप आनंद आहे की कुठंतरी आमची नोंद घेतली जाते.
हं.
आणि जो मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो किंवा हा प्रोग्राम बघणारे जे फाउंडेशन असतील, जे कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, काम करताना प्रत्येकाने निस्वार्थ भावनेने करा.
खरं. हां. हं.
स्वार्थ ठेवून केलेल्या कामाला कुठेही किंमत नसते.
तुम्ही स्वार्थ जिथं ठेवाल त्या कामाला अर्थच उरत नाही. तर कोणतंही काम करा तुम्ही, फक्त निस्वार्थपणे करा, हेच मी सर्वांना सांगू इच्छितो.
नक्कीच. खरं तर जीवन गौरव पुरस्काराची व्याख्याच ती आहे की बाबा आपलं जीवन निस्वार्थ भूमिकेतनं लोकांसाठी अर्पण करणं, काम करत राहणं, तेव्हा खऱ्या अर्थाने जो गौरव करण्यात येत असतो त्यालाच जीवन गौरव असं संबोधलं जातं. शेवटच्या प्रश्नाकडे येतो. रुद्रा कौन्सिलिंग सेंटर खरं तर आज घराघरामध्ये प्रत्येकाला अडचणी आहेत, म्हणून प्रत्येकाने इथे कॉन्टॅक्ट करावा, संपर्क करावा. कारण का लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत आज प्रत्येकाला काही ना काही अडचणी आहेत. ताणतणाव असेल, नवे नवे कौटुंबिक वाद असतील, शिक्षणाचा अजून काही प्रश्न असेल, आर्थिक समस्या आज प्रत्येकाला भेडसावत आहेत, नको नको ते टोकाचे विचार जात आहेत, मॅनेजमेंट नाहीये, आध्यात्मिक देखील आपल्याला काही गोष्टींचं ज्ञान असणं गरजेचं आहे किंवा तो आपल्याला त्याचा एक सहवास असणं गरजेचं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर अशा सगळ्या लोकांसाठी काय आवाहन कराल की जेणेकरून त्यांनी कुठेतरी ह्या बाकीच्या विचारांपासून अलिप्त व्हावं, आपल्याशी संपर्क करावा आणि याच्यातनं बाजूला होऊन उत्तम आनंदाचं आयुष्य जगावं.
हो सर, मी आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर मी तुमचे पहिले आभार मानतो की तुमच्या माध्यमातून आणि तुमची कळकळ मी बघितलेली आहे सर, की तुमचा उद्देश फक्त इंटरव्ह्यू घेणं नाही, तर तुमचा उद्देश हा असतो की कुठेतरी समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत तो संदेश पोचावा आणि त्या लोकांना फायदा व्हावा. तर मी एकच सांगतो या रुद्रा समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून की कौटुंबिक वाद असतील, पती पत्नी वाद असतील, विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असेल, पालक विद्यार्थी समस्या तर प्रत्येक घरात असतात. कारण मुलं आई वडिलांचं ऐकत नाही, आई वडील त्यांना समजून घेत नाही. मी तर हेच म्हणत, हे बा चुका कोणाच्या हे आपण बघायचं नाही, मुलाचे असो की आई वडिलांचे असो, पण त्याच्या प्रॉब्लेमचं निवारण झालं पाहिजे हे महत्वाचं असतं.
हो. हो. हो.
आपण चुकांना दोष देण्यात काही अर्थ नसतो. तर ते असतील, व्यसनाधीन तर खूपच लोक आहेत, त्यांना सुद्धा मी मार्गदर्शन करतो.
हो.
अशा लोकांनी पण संपर्क करा. ध्येय निश्चिती, ध्येय निश्चिती म्हणजे आपलं ध्येय काय, आपलं टार्गेट हे डिसाईड केल्याशिवाय आपला मार्ग मोकळा होत नाही. तर जे लोक, जे विद्यार्थी असतील, तरुण वर्ग असेल, यांना ध्येय निश्चिती करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यावर पण मार्गदर्शन केलं जातं. वेळेचं व्यवस्थापन, ताणतणाव असेल, अशा बऱ्याच प्रकारचे गोष्टी आहेत की तुम्ही सगळ्या गोष्टींवर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल.
हो.
तुम्ही या, अवश्य संपर्क करा आणि तुमच्या मनामध्ये जी कुचुंबना असेल ती दूर केल्या जाईल. फक्त या आणि तुम्ही स्वतःचं मन मोकळं करा. तुम्ही जर मन मोकळं केलं तर त्याच्यावरती आपल्याला काहीतरी सोल्युशन काढता येईल.
हो.
आणि तुम्हाला मन मोकळं झाल्याशिवाय काय असतं, या आपण प्रत्येक गोष्ट मनात ठेवून त्याचा प्रत्येक जण आहे ना तणाव घेत असतो आणि तो तणाव घेता घेता तो शेवटला डिप्रेशन आणि डिप्रेशनचा शेवट हा आत्महत्यापर्यंत जात असतो.
हो.
तर मी आता आत्महत्याचा विषय निघाला म्हणून एक सांगू इच्छितो.
समाजामध्ये आपण समजा 5-6 घरं सोडले तर असे बरेच लोक आहेत की मी जीव देईन, मी असं करीन, मी तसं करीन, छोट्या छोट्या गोष्टींवरून.
हां. हो. हं. हं.
आज 5, 7, 8, 9, 10 वर्षाच्या मुलापासून तर म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत लोकांच्या हीच भावना असते की मी जीव देईन, म्हणजे काही कारण नाही, एकदम किरकोळ गोष्ट.
हं. हं. हं.
आपल्याला परमेश्वरांनी हा जो देह दिलेला आहे हा 82-83 योनीनंतर हा जन्म मानव योनी भेटते आपल्याला, तर ती अशी वाया घालवण्यासाठी नाही.
हं. बरोबर. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता मी आध्यात्मिक असल्यामुळे मी आता तो पण एक विषय घेतो, माझा आध्यात्मिक विषय येतच असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
हो.
तर आपण जेव्हा आपला स्वतःचा विचार करतो, कुटुंबाचा विचार करतो, समाजाचा सुद्धा केला पाहिजे यासोबत, समाजाचा सुद्धा आपण देणं लागतो.
हो.
आपल्याला आज शरीर देह दिलेला आहे तर हा आपला परोपकार हा आलाच पाहिजे याच्यामध्ये.
हं. हो. बरोबर. हं.
तर जे आत्महत्या करण्याचे विचार ज्या लोकांच्या मनामध्ये येतात त्यांच्यासाठी मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही एक तर जवळच्या नातेवाईकाशी बोला, मित्रांशी बोला, मैत्रिणीशी बोला आणि अशा मित्र मैत्रिणीशी बोला, हे पण सांगतो की जे खरोखर पॉझिटिव्ह असतील
हं. हं. हं.
अशांशीच बोला. जे निगेटिव्ह असतील, नकारात्मक विचार ठेवतील अशा व्यक्तींशी चुकूनही बोलू नका, स्पष्टपणे सांगतो.
हं.
कारण हे लोक तुम्हाला मिसगाईड करतील आणि तुम्ही तुमचा तणाव अजून वाढत जाईल.
येस. बरोबर.
आणि ज्यांच्या मनामध्ये हा विचार येतो त्यांनी 100% मला कॉल करा, मेसेज करा, माझं मार्गदर्शन घ्या, नक्कीच तुमचं मन परिवर्तन होईल. आणि नाही ॲक्च्युली तुम्ही तर त्या लेवलला गेलेलेच आहे, पण त्याआधी एकदा माझ्याशी बोला तुम्ही, मी नक्कीच तुमचे प्रॉब्लेम दूर करील.
हो. हो.
आणि हा जो आपल्याला मानव देह भेटलेला आहे हा अशा पद्धतीने वाया घालवण्यासाठी नाही. आणि तुम्ही ज्या ठिकाणी विचार करतात ना की आपल्याला आत्महत्या करायची आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण तुमचं आयुष्य संपवायचं आहे, बरोबर?
हं.
तुम्ही तुमच्या पत्नी असेल, घरातले व्यक्ती असेल किंवा एखादी स्त्री असेल तर तुमचा पती असेल, मुलं असतील, एखाद्या सामाजिक कारणामुळे तुम्ही जीव देत असाल.
हं.
तुम्ही जीव देताय म्हणजे सगळ्यांपासून दूर जाताय ना.
हं.
मग तुम्ही एकच विचार करा, हे सगळे नाते संबंध तो ज्या गोष्टींपासून तुम्हाला ही वेळ आली ती सोडून द्या आणि तुमचं जीवन समाजासाठी समर्पण करा.
हं. हं.
तुम्ही जीव देऊन तुम्हाला काय भेटणार आहे?
बरोबर. हं.
तुम्ही समाजासाठी ते वाहून द्या. असं माझ्या आयुष्यात पण खूप गोष्टी आल्या, ताणतणाव मी पण झेललेला आहे, कौटुंबिक वाद पण मी झेललेले आहे, पती पत्नी वाद पण मी पण स्वतः झेललेले आहेत, मुलांचे पण वाद, म्हणजे असं मी हे जे आहे मी दिलेले सगळ्या गोष्टी याच्यातून मी पण गेलेलो आहे.
हं. हो. हो. हं. हं.
आणि अशा बऱ्याच वेळेस माझ्या मनात पण निघून जावं घरातून हे विषय माझ्या मनात पण आलेले आहेत.
हो.
आत्महत्या करणं हे विषय पण माझ्या मनात आलेले, पण कुठंतरी मी एक वैचारिक विचार हे लहानपणापासून माझ्या मनात होते.
हं. हं.
मग अशा स्थितीमध्ये काय करायचं, मी प्रत्येक वेळेस दोन पर्याय निवडतो, असं केलं तर काय होईल आणि तसं केलं तर काय होईल.
हं. हं. हं.
पण मग याच्यातून मग मी पॉझिटिव्ह विचार शोधत असतो आणि त्या पॉझिटिव्ह मार्गाने जातो.
हं. हं.
त्याच्यामुळे मी आज समाजापर्यंत पोहोचू शकलो आणि मला आनंद आहे की मी आज अशा लोकांना
हं.
जे काही पीडित व्यक्ती आहेत त्यांना बाहेर त्या गोष्टीतून काढण्याचा माझा प्रयत्न आहे.
हो.
आणि अशा लोकांनी माझ्याशी संपर्क करा. नक्कीच तुम्ही ज्या मुमेंटला तुम्हाला तुमच्या मनात आत्महत्याचा विचार येतो, म्हणजे एकदम शेवटची लेवल, तुम्ही संपर्क करा माझ्याशी, नक्कीच दुसऱ्या दिवशी तुम्ही हसत खेळत सगळ्या समाजात वावराल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
हो. हां. वा. जाता जाता प्रेक्षकांसाठी, म्हणजे खरं तर ज्यांना गरज आहे आणि ज्यांना गरज नाही अशा लोकांना देखील आपला पत्ता आणि संपर्क क्रमांक.
मी डॉक्टर संदीप विनायक काकड, मखमालाबाद गाव, पंचवटीपासून 4 ते 5 किलोमीटरवर मखमालाबाद गाव आहे. तिथे माझं समुपदेशन केंद्र आहे, रुद्रा कौन्सलिंग सेंटर. तर अवश्य भेट द्या, तुमचे योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. माझा मोबाईल नंबर आहे 9421103368 आणि दुसरा नंबर 9921390038. हे दोन माझे नंबर आहेत. तर केव्हाही तुम्ही कॉल करा. आणि जे डिप्रेशन आणि आत्महत्यावाले प्रेक्षक, म्हणजे मी असं म्हणत नाही की आज जो प्रेक्षक बघतोय तो भविष्यात कोणत्या लेवलला जर काही सांगता येत नाही, तर यांच्यासाठी मी काय सांगतो, यांनी अवश्य संपर्क करा.
हो. बरोबर आहे.
कारण मानव देह, मानव जीव वाचवणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे एक आध्यात्मिक असल्यामुळे.
नक्कीच.
नक्कीच मी तुम्हाला चांगलं योग्य ते मार्गदर्शन करेन.
वा, thank you so much sir. खरं तर बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, त्यांचे अनुभव एवढे आहेत. आत्ता जर बघायला गेलं तर लेखाजोखा प्रत्येकाच्या आयुष्याचा असतो, संघर्ष असतो त्याच्या मागे, तेव्हा कुठे सगळ्या गोष्टी मनुष्य स्वतःहून करत असतो, यश प्राप्त होत असतं आपल्याला. त्यांनी एक मुद्दा आवर्जून जाताना एक हायलाईट केला, तो म्हणजे कुठल्याही टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी किंवा टोकाचं पाऊल किंवा टोकाचे विचार माझ्याकडे असतील तर एवढं सगळं करतो मनुष्य, एक व्हिजिट करायला काय हरकत आहे, एकदा बोलून बघायला काय हरकत आहे. कदाचित आपलं आयुष्य जगेल, आपण आयुष्य वाचेल आणि आपण चांगल्या पद्धतीने जगू शकेल, हे मात्र नक्की. खूप काही विषय आहेत खरं तर, ते त्यांच्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये वेगवेगळे विषय आहेत, तर नक्कीच सर आपण एकेका विषयावरती आपण खूप चांगल्या पद्धतीने एक एपिसोड तयार करून प्रेक्षकांसाठी ते आपण सादर करूयात की जेणेकरून अजून प्रबोधन होईल आणि त्या विषयाचं गांभीर्य किंवा त्या विषयाचं नेमकं काय निराकरण त्या माध्यमातून होईल. खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली, सगळा प्रवास आज प्रेक्षकांना कळाला. खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि अशाच पद्धतीने आपलं काम होत राहो, करत राहो, ही जर बघायला गेलं तर अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद सर.
Thank you so much.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह सुरेश चव्हाण, नाशिक.